एका वेगळ्या विषयावरती आज मी तुम्हाला सगळ्यांना अवगत करणार आहे. काय झाले, माझे एक नातेवाईक ससूनमध्ये बेवारस म्हणून ॲडमिट झाले होते. त्याच्यानंतर तिथं माहिती घेतल्यानंतर Dadasaheb Gaikwad ask old age home म्हणून वृद्धाश्रमात ठेवल्याचं मला कळलं. मी याच्यासमोर आपल्या फुरसुंगीला जाऊन ते चेक करून आलो, तिथं कुलूप होतं. मग संबंधित संबंधित जे दादा गायकवाड आहेत त्यांना मी भेटलो, तर ते म्हणले मी आंदोलन कर आंदोलनासाठी बसलोय. म्हणलं कशासाठी आंदोलनासाठी बसले? तर त्यांना जागा हवी आहे. पण जागा हवी आहे म्हणून त्यांनी हे बघा, हे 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 वृद्ध लोक ससूननी त्यांच्याकडं सांभाळायला पाठवले. त्यांची अवस्था बघा तुम्ही. दादा, काय नाव तुमचं?
चंद्रकांत पोकळे.
तुम्ही इथं किती दिवसापासून बसले?
आता महिनाभर झाला.
कशासाठी बसले?
ते दादा आलेलं
बरोबर आहे. तुम्ही ॲडमिट कुठं होते आधी?
तसंच होतं.
ससूनला. ससूनमधनं डॉक्टरांनी तुम्हाला यांच्या जबाबदारीवर पाठवलं, बरोबर आहे. आता इथं काय करताय तुम्ही? तुम्ही आजारी पडलात तर कोण जबाबदारी आहे?
आता जाऊ.
ठीक, नाव सांगा.
चंद्रकांत पोकळे.
मी तुमचं काम सोपं करतोय, मी तुम्हाला अडचणीत आणत नाहीये. नाव काय तुमचं? आडनाव काय? सतीश.
राजपूत.
कुठं ॲडमिट होते आधी?
ससूनला.
मग ससूनमधनं इथं आणलं तुम्हाला.
हां.
हां, तो दादा तुमचं नाव काय?
बाळू केलं.
आडनाव? तुम्ही कुठं ॲडमिट होते?
कुठं नाही.
बरं.